तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, VIDROHI SAGAR NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी राजु रोजेकर. आपण आलेलो आहे तहसील कार्यालय Sillod येथे. जाणून घ्या tahsildar भोसले साहेबांकडून आज ग्राहक दिन साजरा झालेला आहे, त्यानिमित्त काही प्रतिक्रिया. सर, आज आपण ग्राहक दिन साजरा केला आहे आपल्या कार्यालयामध्ये. नेमके ग्राहकांचे हक्क अधिकार काय आणि आपण कशा पद्धतीनं त्यांचे हक्क अबाधित ठेवू शकतो?
ग्राहकांना सेवा जी मिळणारी आहे त्या ग्राहकाचं समाधान होतपर्यंत ती सेवा देणं हे त्या संस्थाचालकाचं कर्तव्य आहे, ह्याचे भान ठेवावे म्हणूनच आपण सर्वांना मार्गदर्शन केलं, सर्वांना सूचना दिल्या. जेवढा ग्राहकांनाचे समाधान हेच आपले ध्यान हा ब्रीदवाक्य आपण ठेवले.
बरं सर, आपल्याकडं आज रेशन दुकानदार आले होते कार्यक्रमामध्ये, त्यानंतर बँकेचे मॅनेजर आले होते, त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे पेट्रोल पंप चालक मालक आले होते. तर मी पत्रकार म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस एक दुकान बघतो तर इथं कुठल्याही पद्धतीने ग्राहकांचे हक्क ते बॅनर्स वगैरे लावले जातात किंवा नागरिकांची सनद लावले जाते, ते लावले दिसत नाही आहेत आणि सेवा पण उपलब्ध नाही आहेत. आपण काय करणार?
आत्ताच आपण दिलेल्या सूचनाप्रमाणे मी पण पाहिले, तुमच्या अगोदर मी बघितलं होतं. सेतू, माझा सेतू सध्या इथं चालू आहे, ते सुद्धा ग्राहकासाठी फार महत्त्वाची संस्था आहे. सेतूच्या बाहेर दरपत्रक मी लावायला सांगूनच मी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. जर तो आपण बघून गेला तर दरपत्रक तिथं दिसत आहे. त्याचा वाटलं शूटिंग
सर, दरपत्रक लावून फायदा नाही ते, कारण काय काही लोकांच्या तक्रारी पण आहे की जास्तीचे पैसे घेतले जातात.
तशी कोणाची तक्रार असेल तर मला प्रत्यक्ष सांगावं, मी त्याची कारवाई करतो.
बरं, त्यानंतर सर आपण एक माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून किंवा माहिती अधिकार कायदा कसा आपल्या कार्यालयात अबाधित राहील यासाठी आपण आपल्या कार्यालयात माहिती अधिकार कायद्याची कुठंही बॅनर दिसत नाही आहेत आणि आपल्या कार्यालयात पायमल्य होताना दिसते, तर त्या संदर्भात आपण काय पाऊल उचलणार?
नाही, माहिती अधिकाराची नावाची यादी बाहेर आहे, बोर्ड आहे, परंतु जनमाहिती अधिकाराला सर्व माझ्या कार्यालयात जेवढे जनमाहिती अधिकारी आहेत त्यांना मी सूचना दिलेली आहे. आलेला अर्ज तुमची दाखल तारीख घालावी, डिस्पॅचलातून त्याच दिवशी तुमच्याकडे प्राप्त झाला पाहिजे. जर दुसऱ्या संकलनाचा असेल तर त्याच दिवशी 2 दिवसाचे परत 4 दिवसात ते वर्ग करायचा आहे, परंतु जेवढं लवकर वर्ग करता येईल त्यात वेळ न घालवता वर्ग करावा. कारण का जो माहिती अधिकाराचा कालखंड आहे किंवा कालावधी आहे त्याच्यामध्ये संबंधित माहिती अधिकार कार्यकर्त्याला माहिती द्यावी, अशा मी सर्व जनमाहिती अधिकाऱ्याला सूचना दिलेली आहे.
बरं, काय होतं सर, साधारणतः सर्वसामान्य व्यक्ती जर आपल्या कार्यालयात येतो आणि आमच्यासारखे पत्रकार किंवा एखादं बॅनर किंवा लोगो लावून जर आपल्या कार्यालयात आले तर त्यांना तुमच्या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी चांगली वागणूक देतात, पण सर्वसामान्य व्यक्तीला वागणूक मिळत नाही असं मी बघितलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण काय पाऊल उचलणार?
नाही, तसं माझ्या निदर्शन झालं तर मी त्या कर्मचाऱ्यांना सूचना देतो.
काय होतं सर, आता शेवटी जनता ही मालक आहे देशाची आणि शेवटी तुम्ही आहात किंवा आपले अधिकारी कर्मचारी जे काही असेल गव्हर्नमेंटचे, ते सर्वंट आहे, सेवक आहेत देशाचे, नागरिकांचे.
तर त्या प्रकारची त्यांना जनतेला वागणूक मिळालं पाहिजे. पण बघितलं जातं की त्यांना अधिकाराचा दबाव म्हणजे अधिकाराचा वापर करून ह्या गोष्टी त्यांना तकलीफ देण्याचं काम होत असतं. त्या संदर्भात आपलं काय तालुक्याचे आपण बॉस आहात त्या हिशोबाने?
नाही, असं काय माझ्या निदर्शनास आलं नाही. तहसील कार्यालयातील माझा कर्मचारी स्टाफ वर्ग चांगला आहे, सगळ्यांना चांगली वागणूक देतात असं माझ्या निदर्शनास आलं आहे. ह्याच्यातून जर काय कोणाला होत असेल तर माझ्या निदर्शनास आणावी, त्यांना मी सूचना.